गोष्टीचं नाव आहे आनंदाचे गुपित. एकदा एका व्यापाऱ्याने आपल्या मुलाला सांगितले की तू जगातल्या सगळ्यात हुशार व्यक्तीकडे जाऊन आनंदी राहण्याचे गुपित माहीत करून ये. तो मुलगा वाळवंटात सलग चाळीस दिवस त्या व्यक्तीचा शोध घेत राहिला आणि चाळीस दिवसानंतर एका राजवाड्यात पोहोचला, जिथे तो हुशार व्यक्ती राहत होता. मुलाला त्या हुशार व्यक्तीला भेटण्यासाठी बराच वेळ वाट पाहावी लागली. जेव्हा मुलगा त्या हुशार व्यक्तीला भेटला आणि सांगू लागला की तो कशासाठी इथे आला आहे, तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, माझ्याकडे सध्या तुझ्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी वेळ नाही. तोपर्यंत तू एक काम कर. पुढचे एक दोन तास तू राजवाड्याला फेरफटका मारून ये. पण येथे फेरफटका मारताना तुला एक काम करायचं आहे. हा घे चमचा आणि यात दोन तेलाचे थेंब टाकलेले आहेत. तू पाहिजे तिकडे फिर, फक्त लक्षात ठेव या चमच्यातून तेलाचे थेंब खाली पडता कामा नये. मुलगा राजवाड्यात फिरायला सुरुवात करतो. दरम्यान तो अनेक जिन्यांवरून चढतो, खाली उतरतो, परंतु त्याचे लक्ष फक्त हातात असलेल्या चमच्यावर असते, जेणेकरून त्यातले तेल खाली पडू नये. दोन तासांनी जेव्हा तो त्या हुशार व्यक्तीच्या खोलीत पोहोचतो, तेव्हा तो हुशार व्यक्ती म्हणतो, तू पाहिलेस का माझ्या जेवणाच्या खोलीत पार्शियन नक्षीकाम आहे? तू ती बाग पाहिलीस का ज्याला बनवायला दहा वर्षे लागलेत? तुला माझ्या ग्रंथाला ठेवलेले सुंदर सर्व पत्र दिसले का? मुलगा ओशाळला आणि सांगू लागला की त्याने काहीच पाहिले नाही, कारण त्याचे सगळे लक्ष हातात असलेल्या चमच्यावर आणि त्या तेलावर होते. तेव्हा तो हुशार व्यक्ती म्हणाला, मग तू परत जा आणि सगळं नीट निरीक्षण करून पहा. त्याचा आनंद घे. ज्या व्यक्तीचे घर तू नीट पाहिले नाहीस त्या व्यक्तीवर तू विश्वास कसा ठेवशील? मुलगा आनंदी झाला. हातात तेलाचा चमचा घेऊन तो परत राजवाडा पाहायला निघाला. त्याने बारीक निरीक्षण केले. त्याने बाग पाहिली, सुंदर फुलं पाहिली. मुलगा परत त्या हुशार व्यक्तीकडे आला आणि त्याने जे काही निरीक्षण केले ते सांगून दाखवले. पण हे सगळं ऐकल्यावर तो हुशार व्यक्ती म्हणाला, पण मी तुला चमचा दिलेला, तेल कुठे आहे त्यातलं? मुलाने खाली मान करून हातात असलेल्या चमच्याकडे पाहिले तर त्यातील तेल कधीच सांडले गेले होते. तो हुशार व्यक्ती बोलला, मी तुला फक्त एकच सल्ला देऊ शकतो. नेहमी आनंदी राहण्याचं गुपित हे आहे की माणसाने या सृष्टीतील प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यावा, परंतु तो आनंद घेताना जवळ असलेल्या तेलाचा विसर माणसाला पडता कामा नये. तात्पर्य, सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यावा, परंतु आपल्याजवळ असलेल्या सगळ्यात जास्त महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत, आपण त्या खाली पडून देऊ नये. माणसाने सृष्टीचा उपभोग नक्कीच घ्यावा, ते घेणे गरजेचे आहेच, परंतु असे करताना हृदयाचे ऐकणे सोडू नये, ध्येय सोडू नये.
अशाच नवनवीन गोष्टींसाठी Marathi Knowledge या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.